नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर आपण नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरलेला असेल आणि फॉर्म इन रिव्ह्यू अशा प्रकारचा मॅसेज त्या ठिकाणी जर दिसत असेल तर नेमकं काय करायचे आणि किती दिवस थांबायचे, तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपला हा प्रॉब्लेम सुटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा की फॉर्म जर इन रिव्ह्यू मध्ये असेल तर म्हणजे आता प्रॉब्लेम असा झालेला आहे, अनेक महिला भगिनींनी नारी शक्ती ॲपवर अगोदर फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म सबमिट तर केला, परंतु मॅसेज त्या ठिकाणी दिसत आहे की फॉर्म इन रिव्ह्यू अशा प्रकारचा मॅसेज दिसत आहे. तर आता नेमकं काय करायचं, तर आपल्याला वेट करावं लागेल, थांबावं लागेल का, तर तो फॉर्म रिव्ह्यू केला जात आहे कमिटीकडून आणि कमिटी पूर्णपणे अगदी सुरुवातीच्या नावापासून आधार नंबर असेल, सगळे डॉक्युमेंट्स आहे तर ते सगळे डॉक्युमेंट्स चेक करेल आणि चेक केल्यानंतरच तो फॉर्म मंजूर झाला तर अप्रूव्ह म्हणून मेसेज टाकेल आणि त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असेल तर डिसअप्रूव्ह म्हणून टाकू शकेल. तर मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे, होऊ शकते ओव्हर महाराष्ट्रातून कोटी फॉर्म या ठिकाणी भरल्या जात आहे, तर त्यामुळे अनेकांचे जे काही भरलेले फॉर्म आहे ते चेक करायला कमिटीला वेळ लागत आहे, तर त्याच्यामुळे इन रिव्ह्यूमध्ये फॉर्म असल्याचं दिसत आहे. काही महिला भगिनींना दहा दहा पंधरा पंधरा दिवस झाले तरी त्यांचे फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये आहे आणि काहींचे लगेच एक ते दोन दिवसामध्ये मंजूर पण होतात किंवा सक्सेस पण होतात. तर मित्रांनो, जर इन रिव्ह्यू असा मेसेज आलेला असेल तर नेमकं आपल्याला वेट करावं लागेल दोन ते तीन दिवसाचं, कारण आता आपण जास्त वेट करू शकणार नाही, कारण एकतीस ऑगस्ट ही शेवटची तारीख असणार आहे, त्यानंतर फॉर्म भरणे बंद होणार आहे. तर मग त्यासाठी काय करायचं आपल्याला, आता आपला फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहे, आपण फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरल्यानंतर फॉर्म हा इन रिव्ह्यू मध्ये असल्याचा मेसेज दाखवत आहे, चार पाच दिवस होऊन गेलेले आहे. तर आता काय करायचं आपल्याला की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची जी काही नवीन वेबसाईट क्रिएट झालेली आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी राईट साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये तक्रार नोंदवा असं जे ऑप्शन आलेलं आहे तर त्या ठिकाणी तक्रार नोंदवायची आहे की माझा असा असा प्रॉब्लेम्स आहे. त्यानंतर तो स्क्रीनशॉट तिथे अपलोड करा, म्हणजे पर्सनली तुमच्या मोबाईल नंबरवर रिझन काय आहे, कशामुळे डिले होत आहे, तर त्याची सविस्तर माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर त्याच वेबसाईटवर लेफ्ट साईडला एक कस्टमर केअरचा नंबर पण देण्यात आलेला आहे, त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. त्यांना सांगा की मी फॉर्म भरलेला आहे आणि आता चार पाच दिवस झालेले आहे पण फॉर्म ऑफ इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे, वेळ कमी आहे, तर मी काय करावं? फोनवर कॉन्टॅक्ट करा, म्हणजे आपल्याला त्या कमिटीकडून आन्सर मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे जर आपला फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये असेल तर नेमकं आपण काय केलं पाहिजे आणि त्यानंतर तक्रार दाखल कशी करायची, तर या संदर्भातला व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर देण्यात आलेला आहे, तोही बघा, म्हणजे आपल्याला तक्रार करणे सोपं जाईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.